DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
आकुर्डी गावठाणमधील सिद्धेश्वर क्लासिक सोसायटी समोर अक्षय स्क्रॅप सेंटरला शुक्रवारी सायंकाळी गॅसच्या गळती झाल्याने आग लागली. त्यातच 4 जण जखमी झालेत. घरामध्ये स्वयंपाक करत असताना गॅस गळती झाल्याने आगीने भडका घेऊन आग लागल्याचं समजत आहे. आकुर्डी गावठाण येथे भंगार मालाचे दुकान आहे. सायंकाळी 7ला आग लागली. मयूर केदारे यांनी अग्निशमक दलास कळवले. त्यानंतर अग्निशमक दल दाखल झाले. आगीमध्ये मोठ्या प्रमाणात पुठ्ठे, प्लास्टिक स्क्रॅप, परफ्यूम, बॉडी स्प्रेचे रिकामे कॅन, भंगार बॅटरी, घरगुती भंगार, प्लास्टिक वस्तू आदी आगीमध्ये जळाले. प्राधिकरण उपअग्निशमन केंद्र 1, थेरगाव उपअग्निशमन केंद्र 1, पिंपरी मुख्य अग्निशामक केंद्र 2 वॉटर टेंडर वाहनाने आग विझवली. 32 कर्मचारी वर्गाने शर्थीचे प्रयत्न केले. भंगार दुकानाच्या आवारात पत्र्याचे शेड आहे. त्यात 4 जण राहत आहेत. पोपट अडसूळ वय 50, संतोष चन्नल वय 45, श्रीकांत कांबळे वय 32, नरेश चव्हाण वय 38 आगीमध्ये भाजल्यानं जखमी झालेत. चारही जणांना स्थानिकांनी रिक्षाद्वारे YCM रुग्णालयात पाठवलं आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.